मुलगी सासरी जाताना आईवडिलांनी कुठल्या अशा वस्तू आहेत की ज्या मुलीला द्यायच्या नसतात? काय सांगतं शास्त्र? लग्नानंतर सासरी निघालेल्या मुलीला आईवडिलांसह सर्वजण आनंदी आणि वैवाहिक जीवनासाठी आशीर्वाद देतात. आपल्या मुलीला आनंदी ठेवणारा नवरा आणि सासर मिळावं अशी आईवडिलांची इच्छा असते. प्रत्येक पालक आपल्या ऐपतीप्रमाणे लग्नात मुलीला भेटवस्तू देतात. लग्नात मुलीला संसारसट रुखवत म्हणून काही वस्तू देण्याची पद्धत आजही पाहायला मिळते. मुलगी सासरी निघालेली असताना काही गोष्टी तिला चुकूनही दिल्या जात नाही. सिहोरचे पंडित मिश्राजी यांनी या गोष्टींचा उल्लेख त्यांच्या प्रवचनामध्ये, त्यांच्या कथेमध्ये केलेला आहे. लोणचे. पंडित मिश्राजी म्हणतात की सासरी जात असलेल्या मुलीचा मुलीला लोणचं कधीही देऊ नये. याचा तिच्या आयुष्यावर नकारात्मक परिणाम होतो आणि नातेसंबंध बिघडू शकतात. लोणच्याचा चव आंबट असल्याने ते भेट म्हणून देणं योग्य नाही. मुलीला हाताने बनवलेले लोणचे द्यायचे असेल तर लग्नानंतर तिच्या घरी जाऊन तुम्ही तिला लोणचे बनवून देऊ शकता. त्याचबरोबर झाडू. पंडितजी सांगतात की झाडूमध्ये माता लक्ष्मी वास करते, पण मुलीला सासरी पाठवताना झाडू देऊ नये. असे मानले जाते की जर तुम्ही मुलीला सासरी झाडू देऊन पाठवले तर तिचा आनंद हिरावून घेतला जातो. त्यामुळे मुलीचा संसार कधीच सुखी राहत नाही. तिचे जीवन दुःखाने भरलेले असते असे मानले जाते, असे पंडित मिश्राजींनी त्यांच्या प्रवचनामध्ये सांगितले आहे. त्याचबरोबर तिसरी गोष्ट म्हणजे सुई किंवा टोकदार वस्तू. पंडित मिश्राजी म्हणतात, त्यांच्या म्हणण्यानुसार मुलगी सासरी चालली असताना सुई किंवा धारदार वस्तू तिच्यासोबत देऊ नका. मुलीला निरोप देताना अशा गोष्टी दिल्याने नात्यात गोडवा येण्याऐवजी कटुतता कटुतता येते. त्यामुळे ह्या गोष्टी देणं टाळलं पाहिजे. चौथी गोष्ट म्हणजे चाळणी. मुलगी सासरी निघालेली असताना तिला पिठाची चाळणी देखील देऊ नये. असे म्हणतात, मकर संक्रांतीच्या दिवशी आई आपल्या मुलीला काहीतरी गिफ्ट करते तेव्हा त्यात तेरा गोष्टींचा समावेश असतो. चाळणी देखील त्यापैकी एक. मात्र चाळणी भेट देणे योग्य मानले जात नाही. सासरी चाललेल्या मुलीला पिठाची चाळणी दिल्याने सुखी जीवन अडचणी येऊ लागतात असे मानले आहे. हे शास्त्रामध्ये सांगितलेले आहे, मी मनाने सांगितले नाही.